News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
जय शिवराय. उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, सगळे पत्रकार बांधव, म्हणजे माजी आमदार अतुल शेठ बेनके, आदरणीय काळेसाहेब, शिवसेनेचे तालुका संपर्क प्रमुख दिलीपदादा बावणे, चौधरी साहेब, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, सगळे आपण मान्यवर. खरं तर पत्रकार परिषद तुम्ही बरेच दिवस याविषयी विचारत होता की नेमकी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या संदर्भात तालुक्यामध्ये काय परिस्थिती असणार, तर त्या संदर्भामध्ये आपल्यापर्यंत ही माहिती खरं तर देण्यासाठी आज आपल्याशी संवाद साधतोय की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे तीन पक्ष आम्ही एकत्र मिळून ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही लढवतो आहोत. जी अंतर्गत जागा वाटपाची जी काही प्राथमिक चर्चा आहे ती अगदी अंतिम एक आज संध्याकाळ उद्या सकाळपर्यंत ती अंतिम होईल, त्यानंतर त्याही संदर्भात आपल्याला कल्पना देता येईल. परंतु आता मात्र ही आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आमची सगळ्यांची एक वाक्यता आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आम्ही तीनही पक्ष मिळून ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवतो आहोत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुक्यामध्ये एकाच चिन्हावर म्हणजे घड्याळाच्या चिन्हावर या सर्व जागा आम्ही लढवतो आहोत. मागच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वेळी पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या ठिकाणी काही ठिकाणी जे जिथे मतविभागणीचा, विशेषतः समविचारी मतविभागणीचा जो काही एक फटका पडू शकतो की टाळण्याच्या दृष्टिकोनातून वरिष्ठांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी हा निर्णय घेतला. आदरणीय पवार साहेबांबरोबर, अजितदादांबरोबर जी आमची बारामतीमध्ये बैठक झाली, या बारामतीच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला. जिथे जिथे शक्य आहे, जिथे जिथे कार्यकर्त्यांची सहमती आहे अशा ठिकाणी आम्ही घड्याळावर एकत्रितपणे ही निवडणूक घड्याळ या चिन्हावर लढवतो. आणि महाविकास आघाडी योजना जी आहे त्यामध्ये आधीपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे सोबत आहेत. आणि आपण हेही पाहिलेलं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सगळ्या कडवट शिवसैनिकांनी या दोन्ही निवडणुकींमध्ये अत्यंत हिरहिरीनं हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाबरोबर ही कायम ही भूमिका घेतलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये सोबत जातो, जेणेकरून सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आम्हाला न्याय दिला.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती राहील? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जसं आपल्याला सांगितलं त्या पद्धतीनं वरिष्ठ पातळीवर जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि मग तिथल्या स्थानिक शिवसेनेचं जे काही आहे त्यानुसार हा अलायन्स आपण करतो आहोत. जिथे हे मान्य नाही किंवा जिथे हे शक्य नाही अशा ठिकाणी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील. आंबेगाव तालुक्यामधली परिस्थिती वेगळी आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये तुतारी आणि घड्याळ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस या हा अलायन्स होत नसल्यामुळे तिथे वेगळा निर्णय आंबेगाव तालुक्याचा घेतला गेलेला आहे. शिरूर आणि हवेलीचं आज माझ्या माहितीप्रमाणे अंतिम जी काही चर्चा आहे त्या चर्चेला अंतिम स्वरूप दिलं जाईल. खेड तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या संदर्भात आपण पुढे जातो आहोत. आणि जुन्नरमध्ये मी आपल्याला जो निर्णय सांगितला त्या पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना एकत्र.
मला माझा तुमचा दोघांना प्रश्न आहे की म्हणजे राष्ट्रवादीची फूट पडली त्याच्यानंतर तुम्ही दोघांनी एकमेकावर आरोप प्रत्यारोप केले. आता याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही पुन्हा एकत्र येत आहे. मग आता शेजारच्या तालुक्यामध्ये दोन जे निष्ठावंत जे गट होते म्हणजे राष्ट्रवादीचे जे अजितदादा आणि शरद पवार गट यांची एकामेकाची डोकी पण फोडली. मग आता मग ते निष्ठावंत कार्यकर्त्यांचा खेळ होतो असं वाटत नाही का तुम्हाला या युतींमुळे?
यामध्ये फार महत्वाची गोष्ट आहे, आपण या सगळ्या गोष्टीचे कारण जर विचारलं तर कारण काय होतं ही फूट पडण्याचं, ते म्हणजे आदरणीय दादा आणि साहेब बाजूला झाले, हे कारण होतं मूळ. मग हेच कारण जर संपलं असेल, जर आदरणीय दादा आणि साहेबच जर सोबत येत असतील, तुम्ही पिंपरी चिंचवडचा आणि पुण्याचा जाहीरनामा जर बघितला तर त्या जाहीरनाम्यावरचं चित्र पाहून अनेक जण सुखावले होते की एकीकडे आदरणीय साहेबांचा फोटो होता आणि एकीकडे माननीय दादांचा.
नाही नाही, हे सोयीस्कररित्या तुम्ही आल्या एकत्र.
नाही, हे सोयीस्कर नाही म्हणत आहे. मी तुम्हाला पुन्हा तोच प्रश्न विचारतोय की कारणच जर नाहीये, ज्या कारणासाठी हे घडलं होतं ते कारणच जर एक आलं तर त्यानंतर वाद घालण्याचा प्रश्न राहत नाही.
मग ज्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांची डोकी फुटली त्याची
हे बघा, यामध्ये मी तुम्हाला तेच म्हणतोय, कुठल्या कारणासाठी आपण जे करत होतो या कारणासाठी जेव्हा आपण एक येतोय, कारण संपल्यानंतर तुम्ही समविचारी मतांची हे करतो, यासाठी जर तुम्ही एक आला तर ती गोष्ट सोयीची ठरली. आज तुम्ही मुंबई महानगरपालिकेतलं जर उदाहरण घेतलं तर मुंबई महानगरपालिकेत फायदा कोणाचा झाला?
नाही, मग ह्या युत्या ह्या आघाड्या
आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मी पुन्हा एकदा म्हणतो, समविचारी मतांची विभागणी जर तुम्हाला टाळायची असेल तर त्यासाठी तुम्हाला हा अलायन्स आणि हा नॅशनल जो आम्ही पार्टनर्स आहोत तो आम्ही समविचारी पक्ष म्हणून एकत्र.
नाही, मग या युत्या आघाड्या ह्या जनतेच्या हिताच्या का तुमच्या हिताच्या?
कुणाच्या?
म्हणजे ह्या युत्या आघाड्या ज्या होत आहेत ते हे जनतेच्या हितासाठी आहेत का?
हे बघा, हे मी कायम असं म्हणतो की कार्यकर्त्यांची एकूण भावना काय ही कायम समजून घेतली जाते. आम्ही दोघांनी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांशीही चर्चा केली, त्यानंतर हा निर्णय म्हणजे समन्वयाने झालेला.
नाही, ह्या युत्या आघाड्यांमुळे ना आता तुम्ही पेपर जर वाचला असेल तर पुण्यामध्ये जवळपास 2-1 लाख मतदान नोटाला झाले.
मग अशा वेळेला राजकीय ज्या तुम्ही नेते आहेत त्यांनी हा विचार करायला पाहिजे. 2 लाख जर मतदान नोटाला होत होते.
पुणे महानगरपालिकेमध्ये काही गोष्टी वेगळ्या होत्या, त्यातले नरेटिव्ह काही वेगळे होते. तुम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये जे नोटाला मतदान करणारे लोक होते ते काही ठिकाणी काही प्रभागांमध्ये टँकर माफियांच्या विरोधात होते, ज्यांच्यावर टँकर माफिया असण्याचा आरोप झाला असं मी म्हणतो, असेही लोक निवडून आले.
खासदार साहेब,
त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दोन्हीचा आपण बादरायण संबंध लावण्यापेक्षा मी जी प्रॅक्टिकल वस्तुस्थिती आहे ती आपल्याला सांगतो.
खासदार साहेब, आपण पाहतोय की घड्याळ चिन्हावर लढायचं तुम्ही फायनल केलं आहे, परंतु काही उमेदवारांनी तुतारी जे चिन्ह होतं ते पण मतदारांपर्यंत पोहोचवलं आहे, तर त्या उमेदवारांचं सगळ्यांचं एकमत झालंय का?
हो, उमेदवारांशी आधी चर्चा केली. कालही ज्या काही गटांमध्ये आपण म्हणतात त्या गटांमध्ये कार्यकर्त्यांचाही मेळावा झालेला आहे. आणि मी जसं आधी म्हणालो, मतभेद हे कुटुंबात सुद्धा होतं. मनभेद होण्याच्या आधी जर सांधले गेले तर गोष्टी सोप्या होतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये कालही ज्या गटांमध्ये तुतारी चिन्हाचा प्रचार हा मोठा झाला, जुन्नर तालुक्यामध्ये हा संदेश सर्वदूर गेलेला आहे की तुतारी म्हणजेच घड्याळ आहे, घड्याळ म्हणजेच तुतारी आहे, आणि त्या पद्धतीने त्या गटामध्ये तो प्रश्न सॉल्व्ह.
दुसरा असा विषय आहे.
तुतारी चिन्ह आता विसर्जित करणार का आणि मूळ हा जो पक्ष आहे राष्ट्रवादी तो एक होणार का, काय तात्पुरतं फक्त आता ZP साठी आहे?
मला असं वाटतं it is too early to comment आणि याविषयी हा प्रश्न जर आपण आदरणीय साहेबांना किंवा दादांना विचारला तर त्याचं उत्तर येईल.
खासदार साहेब, दुसरा एक विषय,
बेनके साहेब, तुम्हाला प्रश्न आहे माझा की वारुळवाडीमध्ये आता तुम्ही काल प्रचाराचा नारळ फुटला, तुमचे जे निष्ठावंत कार्यकर्ते ते तर समोरच्या पार्टीत दिसले, मग अशा वेळेला तुम्ही कसं पुढे सामोरं जाणार?
नाही, माझी त्याच्या बाबतीत जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस असं होतं, पक्ष पार्टी चालत असते एखाद्या गावामध्ये कधी कधी असं होतं की गाव एकत्र आलं, तो उमेदवार तिथे गेला, ते गावचे लोक जे असतात मग ते इतर पक्षाचे कार्यकर्ते जरी असते तरी त्या गावाच्या उमेदवाराच्या प्रती म्हणून तिथं काही लोक उपस्थित होते. त्याच्यानंतर ते घडलं, त्याच्यानंतर माझी दुपारी परत बैठक झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार याचा जो काही उमेदवार येईल त्याच्या मागे ते तुम्हाला सगळं दिसतील.
दिलीप शेठ खरं म्हणजे आज तुम्ही आता शिवसेनेचे नेते आहात, तालुका प्रमुख या ठिकाणी दिसत नाही, त्यांची भूमिका वेगळी आहे का?
भूमिका अशी वेगळी नाहीये, थोडंसं ते त्यांच्या पद्धतीने ते विचार करतायत, पण आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारे नाकारलेलं नाही.
तो त्यांच्या इतर पक्षाच्या नेत्यांशी चर्चा सकाळपर्यंत मिटिंग चालू आहे अशी चर्चा आहे.
मशाल सोबत आहे असं तुम्ही म्हणताय, पण मशालीचे तालुकाध्यक्ष नाहीयेत का? नाही
तालुका अध्यक्ष नाही आहेत, ते त्या थोडेफार त्या काही गोष्टीसाठी ते विचार करतायत, म्हणजे ते कधी आज संध्याकाळपर्यंत पण आमच्या बरोबर येऊ शकतील किंवा त्यांचा विचार सांगतील आम्हाला काय असेल.
माहिती अशी मिळते की
पक्षाचे
हा,
तालुका प्रमुख माऊली खंडागळे जे आहेत ते तिकडे वर्ग झालेले आहेत. वस्तुस्थिती काय नेमकी मग?
नाही अजूनपर्यंत म्हणजे ते वर्ग झालेले आहे, आम्ही लॉजिकली बोलत नाही, प्रॅक्टिकली बोलायला पाहिजे. अजूनपर्यंत आम्हाला त्या पद्धतीचा कुठल्याही प्रकारचं काही कळवलेलं नाही.
ते सोबत असणार का त्यांच्याशिवाय तुम्ही एकत्र आले? माऊली खंडागळे सोबत तुमचे असणार का त्यांच्याशिवाय तुम्ही एकत्र आले?
माऊलीसोबत आहे आम्ही ना, कुठे अजून नाही म्हणतच नाही, माऊलीसोबत आहेच तो आमच्या.
ते गैरहजर काय आहेत?
तुमची पत्रकार परिषद आहे
संपर्कात जर आहे तर ते गैरहजर का आहे?
जर असेल त्यांचा आता काय त्यांनी काही वेगळा विषय त्यांच्या डोक्यात असेल ते आम्हाला माहित नाही अजून, परंतु आम्ही काही त्यांना नाकारलेलं नाही.
नारायणगाव वारुळवाडी गटासाठी उमेदवार मिळायला उशीर का झाला? का भेटत नव्हता का? उशीर का झाला?
काय झालं, खूपच इच्छुक असल्यामुळं ते आम्हाला सगळ्यांबरोबर एकत्र बसून त्यांची चर्चा करावी लागली. त्यामध्ये वारुळेताई होत्या, बोरकरताई होत्या, खैरेताई होत्या, शेळकेताई होत्या, मेत्रेताई होत्या. आणि त्यामुळे पक्षाच्या पॉलिसीज काय ठरणार काय ठरतं हे काय अंतिम होत नव्हतं. आता ते ठरलेलं आहे आणि आम्ही बऱ्याचशा उमेदवारांची एकमत करण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला आहे. जसं आता खासदार साहेबांनी सांगितलंय, बाबणे साहेबांनी पण सांगितलंय, तीन पक्षाची आघाडी झालेली आहे. या तालुक्यात आघाडी म्हणून करून लढणार आहे. आमचं अजून सीट शेअरिंगचं डिस्कशन चालू आहे, त्यातून कोणाला कसं बसायचं ते ठरेल उद्या परवापर्यंत. त्या
म्हणजे आज उमेदवार तुम्ही जाहीर करणार नाही?
नाही, तर सीट शेअरिंग करून कसं ठरेल.
तुम्हाला वाटत नाही का उशीर होतोय म्हणून पुढे प्रचाराला उशीर होईल?
किती जागा राष्ट्रवादी किती जागा लढणार, शिवसेना किती जागांची मागणी आहे?
नाही, आता एक दिवस तर आहेच.
तेच म्हणालो, सीट शेअरिंगचा जो फायनल फॉर्म्युला आहे तो एकदा क्लिअर झाला की तो आपल्याला कळेल आणि त्यानुसार मी आपल्या सगळ्यांशी पुन्हा आम्ही तिघे मिळून संवाद साधू. तर आपल्याला ते
कोल्हे साहेब, काल इथं माऊली खंडागळे आले, शिवसेनेचे सगळे नेते आले, त्यांची एकत्रित बैठक झाली, त्याच्यामध्ये काय नेमकं फिसकटलं कुठे आणि ते निघून गेले. आता नेमकं पॅचअप होतोय की नाही की माऊली खंडागळ्यांचे तिकडे वर्ग होणार आहे?
हे बघा, मी पुन्हा तेच म्हणतो वाणी साहेब की जे शिवसेनेच्या संपर्क प्रमुखांनी जी गोष्ट सांगितली त्यानुसार कुठलीही अशी ऑफिशियल माहिती ना त्यांच्यापर्यंत आहे ना माझ्यापर्यंत. अशी ऑफिशियल माहिती जोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाही त्याविषयी असं कुठलंही भाष्य करणं योग्य नाही. त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं त्यांच्या तालुका प्रमुखांविषयी ते आग्रही असणं आणि ते त्यांच्या संदर्भामध्ये कायम पाठपुरावा करणं ही अगदी स्वाभाविक गोष्ट आहे. यामध्ये कुठेही कुठल्याही अलायन्समध्ये यामध्ये अडचण नाही.
खासदार साहेब फक्त दोनच दिवस राहिले.
पुढे मागे ज्या गोष्टी होतात या गोष्टींसाठी हे प्रयत्न सुरू.
शिवसेने
खासदार साहेब फक्त दोनच दिवस राहिले फॉर्म भरायला आणि समोरचे उमेदवार परीक्षेला बसलेले आहे. अजून तुमचे उमेदवार शाळेत प्रवेश घेतलेला नाहीये.
असं तुम्हाला वाटतं? आमचे उमेदवार सगळे ग्राउंडवर आहेत, हे सगळे ग्राउंडवर आहे. समोरच्या उमेदवारांची यादी जर तुमच्याकडे असेल तर ती मला दाखवा.
खासदार साहेब,
त्यामुळे हे सगळेच पक्षांची ही परिस्थिती असणार आहे. या सगळ्या जागा वाटपाच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही घडामोडी आहेत, या पुढे मागे 19-20 जे काही आहेत त्या सगळ्या शक्यता तपासून जेणेकरून निवडणूक करायची तर ती गुलालाचीच करायची, हा आमच्या सगळ्यांचा निर्धार.
सत्यशील शेरकर दिसत नाही.
सत्यशील दादा आज पुण्याला आहेत, माझं बोलणं झालं त्यांच्याशी. ते दुपारी आले की आपण पुन्हा या, म्हणजे तुम्हाला ते विश्वास मिळेल. ते दुपारी मला भेटायला.
आता इथून पुढे जुन्नर तालुक्याच्या जनतेला तुम्ही तिघं एकत्र दिसणार?
हा,
शेरकर, कोल्हे आणि बेनके एकत्र दिसणार का?
मग आता आम्ही आहोत ना,
नाही नाही, आहेत ना तुम्ही आधीमध्ये तुमचं फिसकटतं ना.
तुम्ही जी विधानसभेला जी टीका केली,
त्यासाठीच आम्ही सांगतो.
हा नाही, आधीमध्ये फिसकटतं तुमचं.
मला सांगा गोरवे साहेब, याआधी आपण कुठल्या पेपरमध्ये काम करत होतो?
पण मी हा पुढारीमध्ये होतो.
ठीक आहे, त्याआधी सुरुवात कुठल्या पेपरमध्ये केली?
नाही, पुढारीपासून सुरुवात.
काही गोष्टी जेव्हा बदलतात, मी तुम्हाला एकच गोष्ट म्हणतो, मतभेद आणि मनभेद या दोन गोष्टींमध्ये पुसटशी सीमारेषा आहे. मनभेद होण्याच्या आधी जेव्हा जुळलं जातं तेव्हा कुटुंब एकत्र येतं. त्या पद्धतीनं सत्यशील दादा असतील, संजय काळे साहेब असतील, अतुल शेठ असतील आणि मी असेल, तर आमच्या ज्या भूमिका आहेत या भूमिका वैयक्तिक आयुष्यामध्ये काही जरी झालं तरी आम्ही मित्र आहोत. ती मैत्री आम्ही कायम टिकवलेली आहे आणि त्या पद्धतीने आता पुढे नॅव्हिगेट करणं सोपं आहे आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल सोपी.
तुमच्या लेवलवर हे तुमचे मतभेद किंवा काय तुम्ही म्हणताय ते ते तुम्हाला असं वाटतं ती जनता स्वीकारेल का तुमचं हे सगळं?
मी पुन्हा तुम्हाला म्हणतो की समविचारी मतांची विभागणी टाळण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला ही भूमिका घेणं फार गरजेचं असतं आणि हीच जेव्हा तुम्ही भूमिका घेता तेव्हा अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की काही पक्ष वेगवेगळ्या निवडणुका लढवतात, त्यानंतर सुद्धा ते एकत्र यावं लागतं. बिहारमध्ये झालंच ना, बिहारमध्ये वेगळ्या निवडणुका लढल्या ना, आणि हे झाल्यानंतर पुन्हा त्यांना त्या ज्या गोष्टी असतात त्या निवडणुकीनंतरच्या ज्या काही गोष्टी असतात त्यावेळी त्या अलायन्स आणि या गोष्टी काही निवडणूक पूर्व असतात, काही निवडणुकीनंतर असतात. या केसमध्ये कुठेही कन्फ्युजन नको या दृष्टिकोनातून आम्ही तिघेजण निवडणूक पूर्वच जुन्नर तालुक्यासाठी ही आघाडी आम्ही जाहीर करतो.
आपण म्हणलं की समविचारी पक्ष.
आता तुम्हाला पुन्हा सांगत बसावं लागणार ना लोकांना.
सांधले सांधले
सगळं सांधलंय,
खासदार
सगळे आनंदी,
तुम्ही काळजी करू नका.
साहेब तुम्ही
ऐका, आमचं सांधून झालंय, तुम्ही उभं उचकटून बघू नका.
आनंदी आहे सगळे, आनंदी.
सिमेंट भरलंय का नाही भरलंय
खासदार साहेब
काही आवश्यकता नाही.
तुम्ही जे म्हटलं, उमेदवार काही तालुक्यातले डिक्लेअर झालेत का आता? म्हणजे आणि इथली काय परिस्थिती येणार आहे?
आता डिक्लेअर मी तेच म्हणालो, फायनल एकदा अंतिम यादीवर हात फिरवणं सुरू आहे, त्यानंतर एकदा उद्या परवा तेच म्हणतोय, अंतिम हे या एक दोन दिवसात फायनल होऊन जाईल.
किमान जागा वाटप वगैरे असं काही किंवा शिवसेनेला किती वगैरे?
आम्हाला पुन्हा यावं लागणार.
आणि कोणाची जागा
100% या ना, तुमचं स्वागत आहे, तुम्ही भेटला तर बरं वाटतंय.
खासदार साहेब तुम्ही म्हटले की समविचारी पक्ष एकत्र आलेत, मग काँग्रेस आपल्या सोबत नाही का?
हा,
काँग्रेस आपल्या सोबत नाही का?
काँग्रेस आहेच तसं बघा, सत्यशील दादा आणि त्यांच्या काँग्रेसचे जे नेते आहेत, सत्यशील दादा जरी नाही, सत्यशील दादांशी त्याच्या संदर्भात तिथल्या स्थानिक नेत्यांशी जे बोलायचं होतं ती जबाबदारी मी त्यांच्यावर ठेवलेली आहे.
सतीश दादा राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे.
ते म्हणाले मी आज पुण्यात आहे, दुपारी आलो की आपण बोलू.
अतुल दादा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी अशी तुमची विधानसभेच्या पूर्वीपासून इच्छा होती.
काळे साहेब,
तुम्ही नगर परिषदेला पण प्रयत्न केले, आता शेवटी जिल्हा परिषदेला हा योग आलाय. काय भावना आणि पुढे काय अपेक्षा?
नाही, मला त्याच्यात खूप आनंद आहे. माझ्या इलेक्शनला माझा पराभव झाल्यानंतर पण मी पहिली प्रतिक्रिया दिली होती की माझ्या पराभवाचं मला वाईट वाटत नाही आणि हे दोन वेगळे त्याचं मला जास्त वाईट वाटतंय. आता एकत्र झाले त्याचा मला खूप आनंद आहे. आणि मी कार्यकर्त्याशी संवाद साधल्यानंतर प्रत्येक गट वाईज आम्ही जेव्हा बैठक घेतली तेव्हा लोक खूप खुश आहेत. आणि म्हणून ते जे लोक म्हणतात, जे अजितदादा आणि पवार साहेबांनी आम्हाला, म्हणजे दादांनी मला सांगितलं, त्याबद्दल कोल्हे साहेबांना आम्ही बसलो आणि एकत्र बसल्यानंतर साहेबांनी, कोल्हे साहेबांनी दादांनी सांगितलं की एका चिन्हावर जर गेलं तर ते तर अजून आनंद झाला.
म्हणून आता सगळीकडं चांगलं परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळे ह्या तीन दलांच्या आघाडीचा अलायन्स हे जुन्नर तालुक्यामध्ये नंबर 1 राहील आणि आठीच्या आठी जागा आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे.
खासदार साहेब, आता तुम्ही खरं म्हणजे जिल्ह्यात सगळं नेतृत्व करताय, आता तुम्ही तुतारीचं नेतृत्व करता, आता तुम्हाला घड्याळाचंही नेतृत्व करावं लागणार आहे. यामध्ये सगळ्यामध्ये माजी खासदार जे आहेत त्यांना उमेदवार दिलेली होती, तर यात तुमची भूमिका कशी असणार आहे? माजी खासदार जे काय आढळराव पाटील ते आपल्या पक्षात आहेत घड्याळाकडे, आता तुम्ही सगळं नेतृत्व करताय, मग त्यांची भूमिका काय आहे?
त्यांची भूमिका आपण त्यांना विचारली तर जास्त बरं पडेल.
नाही, पण आता अतुल शेटने त्यांचा प्रचार केलेला आहे, ते सोबत दिसत नाही, तुमच्या पक्षात आहेत ते, तो सोबत दिसत नाही.
त्यांच्याविषयी माझी भूमिका काय? नाही, त्यांच्याविषयी माझी भूमिका काय एवढंच मी सांगू शकतो.
इथे कशी
त्यांच्याविषयी माझी भूमिका काय एवढं मी सांगू शकतो. त्यांची भूमिका काय आपण त्यांना विचार.
काय तुमची भूमिका काय आहे?
ते
नक्कीच ज्येष्ठ नेते आहेत, मला त्यांच्याविषयी कायम आधार आहे. आपण अगदी निवडणुकीच्या धामधुमीतही बघितलं की जिथे शिवनेरी किल्ल्यावर माझी त्यांची भेट झाली तर मी वाकून नमस्कारच केला. माझ्या भूमिकेत कधी बदल नाही, मला त्यांच्याविषयी आदर.
ते आता शिवसेनेमध्ये शिंदे सेनेमध्ये जायचा प्रवेश करायसाठी ते प्रयत्न करतायत, तुम्ही त्यांना रोखणार का मग?
आता घड्याळ नेतृत्व तुम्ही जिल्ह्यात करणार.
माझ्यापर्यंत अशी बातमी आलेली नाही हे आपण सांगितलं. जर त्यांनी मला ऑथेंटिक अशी माहिती मिळाली तर 100% आम्ही विनंती करू,
विनंती करणार.
100% विनंती करू अलायन्स.
सर, आता तुम्ही म्हणताय की आता ठरलंय असं की राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवायची, परंतु आता आपला मशालीचं चिन्ह आहे, त्याचं काय करायचं?
नाही नाही नाही
नाही नाही, मशालच लढणार.
मशालच लढणार.
जागा वाटपानंतर.
जागा वाटपाचा जो विषय तो त्याच्यात आमचं चालू आहे. मशालच लढणार आणि मशाल काय त्या जागेवर
मशालाचं एक्झिस्टन्स संपलं नाही.
फक्त दोन राष्ट्रवादी म्हणून फक्त घड्याळ चिन्ह लढणार, घड्याळ चिन्ह
दोन राष्ट्रवादीचे जेवढे उमेदवार आहेत ते घड्याळावर लढणार, जेवढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत ते मशालीवर.
साहेब, ते जेव्हा ते अजित दादाकडे गेले तेव्हा तुम्ही त्यांना एक सल्ला दिला होता का मित्रा शहाणा हो, अजून निर्णय करायची वेळ आहे, म्हणजे असं सल्ला दिला होता.
असं म्हणतात की परिस्थिती माणसाला शहाणपण शिकवते. कदाचित आमच्या दोघांच्या बाबतीत खरं असेल.
मग हा शहाणपणा
माऊली खंडागळे आणि मंगेश अमृते तुमच्या सोबत आले नाही, त्यांच्या हक्कात येऊ शकते.
ठीक आहे.
अजून विचारच केला नाही पक्षाने, ते आमच्या सोबतच आहेत अजून. आज त्याचा विचार ज्यावेळेला ते जातील त्यावेळेला विचार करू त्याबाबत.
हे जे युती आघाड्याचे जे चर्चा माऊली खंडागळे करतात, समजा शरद सोनवणेच्या बंगल्यावर एकत्र हॉटेलमध्ये, तुम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं होतं का?
कसं असतं, प्रत्येक पक्षाचा ABC plan असतो, त्या प्लॅननुसार काही गोष्टी प्रत्येकाकडे जाऊन बोलायचं असतं. इथे स्थानिक निवडणूक आहे आणि स्थानिक निवडणूक असताना स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे, ते कसं योग्य आहे, तो माणूस निवडून यायला पाहिजे, ह्या दृष्टीने बोलत असतो माणूस.
सर, बी प्लॅन प्रमाणे जर माऊलींचं तिकडे फायनल झालं तर तुम्ही परत तिकडे जम्प घेणार?
माऊली शेट बरोबर तिकडे जाणार का?
एकनाथ शिंदे बरोबर त्यांचा टाईप झाला, तुम्ही परत तिकडे उडी मारणार मग?
साहेब, आम्ही निष्ठावंत आहोत.
म्हणजे ते निष्ठावंत नाही.
त्यांनी गेले तर मग ते नाहीच होणार ना निष्ठावंत. आम्ही निष्ठावंत आहोत. आम्ही आमचं जे काय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमची मशाल आम्ही काही सोडणार नाही.
बेनके साहेब, तुमचे काही कार्यकर्ते शरद सोनवणेच्या याच्या बंगल्यावरती पाहायला भेटले, त्याबाबत काय सांग?
परंतु आता
आता बघू ना काय करतो.
त्या म्हणजे ते का गेलते का तुम्हाला विश्वासात घेऊन गेलते का किंवा कुठले?
आणि आता कसं आहे, जेव्हा निवडणूक लागते तिथं इच्छुकांची संख्या जास्त असते. तेव्हा एखाद्या उमेदवारापर्यंत आपण येत असताना तर काहींना अशी नाराजी होती, काही ऐकतच नाही, काही गोष्टीतून हे करतात. पण निवडणूक फॉर्म भरल्यानंतर, निवडणुकीची प्रक्रिया चालू झाल्यानंतर पक्ष ज्या बेशिस्त कार्यकर्ते आणि ह्या सगळ्या गोष्टीतून पाहत असेल तर त्याच्यावर निश्चितपणे आम्ही कारवाई करणारच आहे.
आणि काय होतं, तो निष्ठावंत शब्द तो इकडे तिकडे हलतो ना, म्हणून तुम्हाला विचार. आता हे म्हटले निष्ठावंत.
अहो ठीक आहे, पक्षाच्या विरुद्ध जो वागेल, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधिलकी असेल आणि त्यांनी जर वर्तन चुकीचं केलं त्याच्यावर 100% कारवाई होणार.
खासदार साहेब, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र ह्या निवडणुकीपुरत्याच येणार आहे की यापुढे एकत्रित राहणार आहे? माझा दुसरा एक प्रश्न, तुम्ही नगरपालिकेमध्ये एकत्रित आल्यानंतरही तुम्हाला मतदारांनी महानगरपालिकेने एकत्र आल्यानंतरही तुम्हाला मतदारांनी नाकारले, त्याबद्दल तुमची भूमिका?
महानगरपालिका महानगरपालिकेमध्ये जेव्हा एकत्र येण्याची जी भूमिका होती ती अगदी 11th आवरला या संदर्भामध्ये ही गोष्ट एकूण असेसमेंट केल्यानंतर केली गेली. त्यातही दुसरी एक महत्वाची गोष्ट मी वारंवार जे म्हणतोय की समविचारी मतांची विभागणी टाळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जायचं, हा निर्णय महानगरपालिकेच्या वेळी एका टप्प्यावर झाला, परंतु महानगरपालिकेला एकूण रिझल्ट कमी असल्यामुळे तुम्ही तसं म्हणताय, पण जर इंटरनल सर्व्हे बघितला तर इंटरनल सर्व्हेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्याचा काही प्रमाणात आम्हाला अंतर्गत हा फायदा झालेला आहे. आणि त्याच पद्धतीनं ही गोष्ट आत्ता जिल्हा परिषद निवडणुकांच्या वेळी ज्या 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतात या 12ही जिल्हा परिषदांच्या क्षेत्रामध्ये या पद्धतीचं नॅव्हिगेशन ऑलरेडी सुरू आहे. कालही आपण बघितलं असेल तर आदरणीय दादांनी बारामतीमध्ये बैठका घेतल्या, पुण्यात बैठका घेतल्या, काल रात्री आमची पुण्यामध्ये या संदर्भामध्ये इतर मतदारसंघांच्या संदर्भातली बैठकही पार पडली. त्यामुळे ही मतविभागणी टाळण्याच्या दृष्टिकोनातून हे नॅव्हिगेशन होतंय आणि महानगरपालिकेचा निकष हा पूर्ण वेगळा आहे, मात्र जिल्हा परिषदांच्या वेळी हा निकष पूर्णपणे वेगळा दिसेल.
बेनके साहेब, शिंदे म्हणजे शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत ते जाहीरही झाले, त्यांचा प्रचारही चालू आहे, पण आपला उमेदवारही जाहीर नाही, त्याच्यामुळे याचा सगळा परिणाम याच्यावर होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही ना, उमेदवारी जरी जाहीर नसली तरी आमचे जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांचा अत्यंत चांगला प्रचार चालू आहे, ते घर टू घर पोहोचलेले पण आहे.
निकाल
आता विषय आमचा सीट शेअरिंगचा असल्यामुळं ते आम्ही आज जाहीर करू शकत नाही. आम्हाला सीट शेअर करून मग ते पुढे जाईल आणि जेव्हा तेव्हा सीट शेअर करून जाहीर करायची परिस्थिती तिथं पण काही काही ठिकाणी दोन उमेदवार, फॉर एक्झाम्पल गुलाब शेट्टी आणि पूजाताई, आमची ज्या पद्धतीने सीट शेअर होईल तेव्हा त्याच्याप्रमाणे आम्हाला त्यांना समझोता करून हे करून आम्हाला ते हे करणार असेल.
सीट शेअरिंग झाल्यानंतर ते जाहीर होईल, पण प्रचार चालू आहे.
सर, तुम्ही जे म्हणाले का प्रश्न विचारला तुतारी विसर्जित करून फक्त घड्याळ हा एक पक्ष ठेवायचा, तर तुम्ही म्हणाले की अजितदादांना किंवा शरद पवार साहेबांना विचारा.
दिवस कमी
तुम्ही हा त्यांना प्रश्न विचारला होता का? आणि विचारला असेल तर त्याचं उत्तर काय होतं?
नाही, यामध्ये हा प्रश्न विचारण्याची वेळ आली नाही, कारण ही जी महत्वाची गोष्ट आहे की जेव्हा आपण विचारतो प्रश्न तेव्हा त्यामध्ये केवळ तालुक्याचं राजकारण राहत नाही, त्यामध्ये जिल्ह्याचं राजकारण येतं, मग राज्याचं राजकारण येतं, मग देश पातळीचं राजकारण घडतं ते जातं आणि आंतरराष्ट्रीय या अनेक वेगवेगळ्या गोष्टी. त्यामुळे या सगळ्याच्या संदर्भातून ज्या काही पुढच्या गोष्टी दिसत आहेत त्यानुसार आता समविचारी मतांची विभागणी टाळण्यासाठी आपल्याला एकत्र निवडणूक लढायची आहे. ही गोष्ट जेव्हा साहेबांनी आम्हाला सांगितली आणि दादांनी आम्हाला सांगितली की जर आम्हाला मान्य आहे तर त्यानंतर मग असं तुम्ही का सांगितलं असं विचारण्याची मला तरी काही आवश्यकता वाटली.
सर, त्यामुळे जे अजित पवार शरद पवार साहेबांना सोडून गेले त्यावेळी तुम्ही जी भाषणं केली, मोठा खासदार केला म्हणजे लोकसभेला विजय मिळाला आपल्या पक्षाला, ती जी भाषणं होती, ती जी तुमची भाषा शैली होती, तत्वांची ती मांडणी होती, आता तिथं कुठंतरी
ती कुणाच्या विरोधात होती संतोष?
अजितदादांच्या.
बरोबर, जर त्यांना काही हरकत नाही मी त्यांच्या बाजूला बसून प्रचार करतोय,
पण तुम्हाला कुठंतरी वाटत असेल ना?
नाही, मी तुम्हाला तेच म्हणतोय, ही जी महत्वाची, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा ते सांगतो, आपण गल्लत काय करता या प्रश्नांमध्ये, तुम्ही ज्या कारणासाठी हे सुरू होतं ना ते कारण संपलंय हे तुम्ही लक्षात घेत नाही आहात. म्हणजे कारण जर संपलं असेल आणि दादा साहेबांनी या गोष्टीच्या दृष्टीने पुढाकार घेऊन आम्हाला सांगितलं असेल की या निवडणुका आपल्याला एकत्र लढायच्या, तर त्या कारणासाठी ज्यासाठी तुम्ही मागच्या सगळ्याचे उल्लेख करताय, कारण ते होतं ना की ते दोघे वेगवेगळ्या भूमिकांमध्ये होते किंवा वेगवेगळ्या गोष्टीसाठी आपण भांडत होतो. आता जर त्या दोघांनी सांगितले की आपल्याला हे नॅव्हिगेट एका दिशेने करायचं आणि आपल्याला या निवडणुका एकत्र लढायच्या, तर कारण संपल्यानंतर त्या मागच्या गोष्टी, अहो मी तुम्हाला तेच म्हणतो, या दोन
ते जनतेने स्वीकारलं पाहिजे ना.
अहो, स्वीकारले हो.
गोष्टी जनतेने काय स्वीकारलंय हे तुम्हाला नक्कीच या निवडणुकीनंतर
हा, तुम्ही याच्यात जो निकाल लागला त्यातून दाखवून द्या जनतेने स्वीकारले.
निकालातून 100% तुम्हाला दिसतं. कसं आहे, ही जर प्रतिक्रिया पुणे पिंपरी चिंचवड मधली प्रतिक्रिया जेव्हा जाहीरनाम्यावर मी तुम्हाला म्हणालो तसा दोघांचा फोटो दिसला नाही, तेव्हा जी कार्यकर्त्यांची भावना, ही कार्यकर्त्यांची भावना अत्यंत आशादायक आणि अत्यंत दिलासादायक होती.
हवे सरांनी जो प्रश्न विचारला लोकांना ते पटलं पाहिजे. दोन्ही फोटो एकत्र होते, तुम्ही शेजारी होते अजितदादांच्या, सुप्रियाताई होत्या, तरी जनतेने स्वीकारलं नाही महापालिकांमध्ये.
मी तुम्हाला तेच म्हणतोय, पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोन्ही महानगरपालिकांचा एकूण नॅरेटिव्ह, त्यामध्ये असणाऱ्या इतर संसाधनांचा वापर याची जर आपण बारकाईनं उल्लेख केला तर इतकी सरधोपट मांडणी करणं हे चुकीचं ठरेल. त्यामध्ये अनेक इतर फॅक्टर्स होते.
इतर अनेक फॅक्टर्स होते. किती नगरसेवक भारतीय जनता पक्षाने त्यावेळी आयात करून घेतले होते, आपण त्याची एकदा आकडेवारी करा. या आकडेवारीमध्ये एकूण आलेल्या उमेदवारांमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या एकूण निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये मूळ भारतीय जनता पक्षाचे किती आहेत याची आपण एकदा मला आकडेवारी द्या. तर ही मांडणी तुम्ही म्हणताय, ही मांडणीला तर्क राहील. अदरवाईज ही फक्त सरधोपट मांडणी आहे. त्याच्यामधले इतर जे फॅक्टर्स आहे, इतर जे लेयर्स आहेत, याचा आपण नाही विचार.
सर,
इकडं अजितदादा सत्तेत पण असतात, एकीकडे विरोधात शरद पवार गटाला सोबत घेऊन युती करून निवडणुका लढवतात, मग जनतेने काय समजायचं?
तर बीजेपीची आघाडी नाही ना जशी निवडणूक
आम्ही ज्या निवडणुकीत आघाडी केलेली आहे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती नाही आहे.
नाही, पण आता राज्यामध्ये सत्तेत तर अजितदादा सोबत आहे.
आम्ही आघाडी कुठल्या निवडणुकीसाठी केली आहे?
जिल्हा परिषद सर.
जिल्हा परिषदेत भारतीय जनता पक्षाबरोबर युतीत कुठला पक्ष आहे सांगा ना, कुठला पक्ष आहे? मी पत्रकार आहे, तुम्हाला कल्पना पाहिजे. परवा मुंबईत आपला पुण्यात बैठक झाली.
इथं इथं इथं
पुण्यात बैठक झाली. पुण्यात बैठक होऊन पुणे जिल्हा परिषदेची भूमिका मांडली गेली. भारतीय जनता पक्षाबरोबर कुठला पक्ष आहे?
शिवसेना.
शिवसेना शिंदे गट आहे, हे जाहीर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाबरोबर जिल्हा परिषदेत आहे का?
नाही.
मग आम्ही जी आघाडी केलेली आहे एकत्र निवडणूक लढवायचं ते पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ठरवली. हा प्रश्न येतो.
कोल्हे साहेब,
तेवढंच पुरतंय काय?
मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, जर घोषणा ही 12 जिल्हा परिषदांपुरती झालेली आहे तर आम्ही त्याच विषयी बोलणार ना.
कोल्हे साहेब, आता माऊली खंडागळे तुमच्या सोबत नाही, आता शिवसेना ही सोबत आहे. त्यांच्या संलग्न संघटना सोबत आहेत का आणि त्यांची जागांची किती ऑफर आहे शिवसेनेची?
मी तुम्हाला म्हणालो, जागांची ऑफर ही प्रत्येक पक्षाची वेगळी आहे. त्यानुसार त्याचं फायनल आम्ही आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत फायनल त्याच्यावर हात हे झाला की त्याची तुम्हाला माहिती मिळेल.
कालच्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या जागांची जास्त मागणी होती. प्रामुख्याने बोरी गट पाहिजे, सावरगाव गट पाहिजे, अशी त्यांनी 4 गट मागणी केली होती. तुम्ही ते नाकारलं आणि ते बैठकीतून उठून गेले अशी सर माहिती आहे.
नाकारलं तुमचं माहिती अर्ध सत्य असं म्हणावं लागेल.
मग अर्ध सत्य काय आहे?
कारण 100%, कारण त्यांनी ही मागणी करणं हे स्वाभाविक आहे. कारण प्रत्येक पक्षाचं हे गोष्ट की जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय मिळावा. यामध्ये कुठल्या गोष्टी पॉसिबल आहेत, कुठल्या गोष्टी पॉसिबल आहेत याच्यावर चर्चा सुरू आहे. तेच मी आपल्याला म्हणाल, त्यांनी जी एक मागणी केलेली त्याच्यावर चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा अंतिम आज उद्यापर्यंत होऊन जाईल.
बाबा साहेब, तुमच्या संलग्न संघटना तुमच्या सोबत आहेत, बाकीच्या महिला आघाडी किंवा युवा सेना वगैरे सगळे?
तो आहे बरोबर.
काही जागांवर एकमत नाही झालं तर मैत्रीपूर्ण लढत होणार का?
चर्चा करू.
हीच चर्चा आमची सुरू आहे.
नाही, नाही झालं तर?
हा, पण ते होणार नाही असं शक्यतो वाटत नाहीये. नाही झालं तर शेवटी कार्यकर्त्यांना लढण्यासाठी देण्याचाही आम्ही विचार करू. परंतु यामध्ये पुन्हा मी जसं म्हणतो, यामध्ये नुकसान होणार नाही, आघाडी म्हणूनही नुकसान होणार नाही याची काळजी.
सर.